मोहम्मद रफी भारतामधील संगीत विश्वाच्या इतिहासातील असं सोनेरी पान ज्यानं गायकीच्या व्याख्या बदलल्या, जगभरातील रसिकांना गोड गाण्यांचा विलक्षण ठेवा दिला. मुळात 2024 हे रफी साहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे. गेल्या जवळपास वर्षभरापासून आपण Dastan E Rafi या आपल्या मालिकेअंतर्गत रफी साहेबांचे अनेक भन्नाट किस्से बघितले आणि आज आपण तो दिवस बघणार आहोत ज्या दिवशी रफींनी अखेरचा श्वास घेतला होता. 31 जुलै 1980 रोजी सकाळी 10:30 वाजले होते. मुंबईत मुसळधार पाऊस सुरू होता. तरीही मोहम्मद रफी यांच्या निधनाची बातमी आगीप्रमाणे पसरली. मुंबईच्या अनेक शाळांना सुट्टी घोषित करण्यात आली. सरकारनं 2 दिवसांचा राष्ट्रीय शोक जाहीर केला. ज्यांनी ज्यांनी रफी यांच्या निधनाचं वृत्त ऐकलं ते त्यांच्या बांद्रा येथील रफी विलामध्ये पोहोचले. थोड्याच वेळात रफी विलासमोर हजारोंच्या संख्येत लोक जमा झाले. मुसळधार पावसामुळं चारही बाजूंना फक्त छत्र्या दिसत होत्या. घराच्या हॉलमध्ये रफी साहेबांचं पार्थिव ठेवण्यात आलं होतं. तिथे फिल्मी जगतातील लोकांनी गर्दी केली होती. रफी साहेबांच्या पत्नीला सायरा बानू, शम्मी, नासिर हुसेनची पत्नी सांत्वन देण्याचा प्रयत्न करत होत्या, परंतु त्यांना सावरणं कठीण होतं. रफी साहेबांचे मेहुणे हे त्यांचं मॅनेजमेंट आणि विदेशांचे टूर पाहत होते. ते लहान मुलासारखं रडत होते. ते एकच म्हणत होते की साहेब, तुम्ही मला तुमच्यासोबत का घेऊन गेला नाहीत? झहीर रवींद्र जैनकडे पाहून वारंवार म्हणत होते की दादा, आता तुम्हाला तानसेन कोण म्हणणार? किशोर कुमार रफींचे पाय पकडून जोरजोरात रडत होते. तलत मेहमूद, राखी, हेमलता, सुलक्षणा पंडित प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. रफी यांचा मुलगा, मुलगी आणि जावई लंडनमध्ये राहत होते. त्यांना रफींच्या मृत्यूबद्दल बातमी दिली गेली, पण त्यांना यायला उशीर लागणार होता. दुपारी 12:15 वाजता अंत्ययात्रेला सुरुवात झाली. सर्वात पहिल्यांदा नमाज पठण करण्यात आलं. वांद्राच्या मस्जिदमध्ये पोहोचलेल्या गर्दीला सांभाळणं अशक्य होतं. दुपारी 2 वाजता अंत्ययात्रा कब्रिस्तानकडे रवाना झाली. राज कपूर रफींच्या घरी पोहोचू शकले नव्हते, त्यामुळे ते डायरेक्ट मस्जिदमधून कब्रिस्तानपर्यंत पोहोचले. दिलीप कुमार अंत्ययात्रेसोबत कब्रिस्तानात पोहोचले. संध्याकाळी 11:45 वाजता रफी साहेबांवर सांताक्रूज पश्चिम इथल्या कब्रिस्तानमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. मशिदीच्या चारही बाजूंनी उंच भिंतींचं मोठं कुंपण, त्यावर कुणी क्रॉस करू नये म्हणून काचेचे तुकडे लावलेले होते, पण त्या भिंतींवरूनही लोक आत जाण्याचा प्रयत्न करत होते. त्या काचेच्या तुकड्यांची भिंत तितकी जखमी करणारी नव्हती जेवढी जखम रफी साहेबांच्या जाण्यामुळे झाली होती. रफी साहेबांच्या कबरीवर नारळाचं झाड लावण्यात आले. खरं तर ही त्यांच्या कबरीची निशाणी आहे. त्यांची शेवटची जनाजे की नमाज या मशिदीत होते असं कोणीतरी म्हणालं.
शेवटच्या नमाजचा तर्जुमा असा आहे.
या अल्लाह, हम पर इल्मो हिकमत के दरवाजे खोल दे और हम पर अपनी रहमत नाजिल फरमा, अजमत और बुजुर्गी वाले.
रफी साहेबांचे शेवटचं गाणं होतं शाम क्यों उदास है दोस्त, तू कहीं आसपास है दोस्त. लक्ष्मीकांत प्यारेलाल यांनी हे गाणं रेकॉर्ड केलं होतं. 1981मधील आसपास या चित्रपटातील हे गाणं होतं. त्यांच्या मृत्यूनंतर हा चित्रपट प्रदर्शित झाला. या मोठ्या कलाकारांच्या बाबतीत अनेक योगायोग घडत राहतात. शाम क्यों उदास है दोस्त, तू कहीं आसपास है दोस्त. जग सोडण्यापूर्वी असं उदासीचंच गाणं का गावं?